आज मी तुम्हाला सांगणार आहे चंपाषष्ठीबद्दल. या दिवसामागचं नेमकं रहस्य काय आहे, त्याच्या विधी कशा असतात आणि ही पर्वणी इतकी खास का मानली जाते, हे सगळं सांगणार आहे या छोट्याशा पण अतिशय सुंदर पुस्तकातून, ज्याचं नाव आहे श्री मार्तंड विजय कथासार, ज्यात श्री खंडोबांचे अप्रतिम चित्र आणि अद्भुत कथा आहेत. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये ही तिथी नेमकी कधी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे श्रद्धा आहे तिथे देव स्वतः उतरतात, अशीच ही कथा आहे खंडोबाची, मल्हारी मार्तंडांची. चला तर चंपाषष्ठी या पवित्र तिथीबद्दल मी तुम्हाला माहिती देते या छोट्याशा पुस्तकातून. या पुस्तकाचं नाव आहे श्री मार्तंड विजय कथासार. मार्तंड विजय चरित्र हे रामानंद ठाकूरांचं आहे. तुम्ही पुस्तकाचं फर्स्ट पेज पहा, किती सुंदर खंडोबाची जेजुरींची छानसा फोटो आहे. खूप प्रसन्न हा फोटो आहे, हा ओरिजिनल फोटो आहे. मी आता हे पुस्तक ओपन करून दाखवते. हे फर्स्ट पेज आहे, श्री मार्तंड विजय कथासार, मार्तंड विजय चरित्र. लेखक आहेत रामानंद ठाकूर, धार्मिक प्रकाशन संस्था. तर याचं साधारण पेज नंबर टू फोर्टी फोरला चंपाषष्ठीबद्दल माहिती दिलेली आहे. मी पेज ओपन केलेला आहे, तुम्ही पेज नंबर पाहू शकता टू फोर्टी फोर, श्री मार्तंड विजय कथासार. हाचा या पेजचा हा सेकंड पॅराग्राफ आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आता षडरात्र उत्सवाबद्दल माहिती दिलेली गेलेली आहे. मी आता तुम्हाला वाचून दाखवते. श्री खंडोबा देवाचा चंपाषष्ठी षडरात्र उत्सव. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी या काळात श्री मार्तंड भैरवांनी युद्ध करून मनी व मलासूर या दोन असुरांचे निर्दालन केले. या कारणास्तव आजही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी या सहा दिवसांमध्ये श्री मार्तंड अर्थात श्री खंडोबा देवाचा उत्सव साजरा केला जातो. यालाच श्री खंडोबाचे नवरात्र असे म्हणतात आणि या कालावधीला देव दीपावली असे म्हटले जाते. श्री खंडोबाचे नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी घट बसवले जातात. घटामध्ये तांब्याचा कलश गव्हाच्या राशीवर ठेवून त्यात पाच विड्याची पाने ठेवली जातात. घट बसविल्यानंतर पानांची माळ घातली जाते. घरामध्ये षडरात्रोत्सवांच्या काळात श्री मल्हारी महात्म्य अथवा श्री मार्तंड विजय आदी ग्रंथांचे वाचन केले जाते. घरामध्ये प्रसन्न वातावरण राहते. सेकंड पेजवरती जातोय आपण, page number two forty five, Shri Martand Vijay Kathasar. षष्टीचा दिवस हा या उत्सवातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. यालाच चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी असेही म्हणतात. या दिवशी घट उठविले जातात.
यावेळी श्री खंडोबा देवाला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवल्यानंतर तळी भरली जाते. त्यानंतर श्री खंडोबांची आरती करून उत्सवाची सांगता केली जाते. सहा दिवसांच्या या कालावधीमध्ये काही भक्त पूर्ण उपवास देखील करतात. या उत्सवाला फार महत्त्व असल्याने अनेक भाविक श्री क्षेत्र जेजुरी येथे श्री खंडोबांच्या दर्शनासाठी गर्दी करतात. पंचमीला श्री खंडोबा व म्हाळसाबाईंच्या लग्नाचे तेलवण असते. त्यासाठी जेजुरी गावातून तेल हंडा निघतो. या हंड्यामध्ये सर्व भाविक तेल जमा करतात. मंदिरामध्ये उत्सवाच्या कालावधीत दीप प्रज्वल केले जाते. विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. गड विद्युत रोषणाईनं सजवला जातो. चंपाषष्ठीला घरोघर घोडा व कुत्रा यांना पुरणाची पोळी खायला दिली जाते. तसेच वाघ्या मुराळीला बोलवून कोटंबा पूजन केले जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी श्री खंडोबा देवाला प्रिय असणाऱ्या चाफ्यांच्या फुलांची त्यांची पूजा केली जाते. म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी असेही म्हणतात. हे झालं चंपाषष्ठी षडरात्र उत्सवाबद्दल. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की नागदिवे आणि या षडरात्र उत्सवाचा कुलाचार कसा असतो. तो पेज नंबर टू फिफ्टी नाईनवरती आहे. Two fifty nine page number Shri Martand Vijay Kathasar, Shridev Malhari षडन्यास व षडरात्रातील कुलाचार. षडरात्रातील कुलाचार कसा असावा याबाबत इथे माहिती देण्यात आलेली आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा आपल्या घरातील देवघर स्वच्छ करून सर्व मूर्तींची पंचामृताने अभिषेक घालून पूजा करावी. नूतन वस्त्रांसोबत विड्यांच्या पानांचे आसन द्यावे. नंदादीप स्वच्छ करून सहा दिवस तेवत राहील या पद्धतीने प्रज्वलित करावा. तामणामध्ये धान्य ठेवून त्यावर तांब्या अथवा पंचपात्र मांडावे. कलशाची विधिवत पूजा करावी. त्याला बाहेरील बाजूने फुले व पानांची माळ बांधावी. अशा रीतीने घटस्थापना झाल्यानंतर पाच अथवा सातच पानांची माळ टांगती अडकवावी. रोज सकाळी नियमितपणे देवाची पूजा करावी. देवाला गोड नैवेद्य दाखवावा. फुलांची माळ तयार करून घटावर लावावी. शक्य असल्यास तर रोज वेगवेगळ्या फुलांची माळ घाल लावावी. अशा प्रकारे घट बसवणार आहोत. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी तिन्ही सांजेला घरातील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे व देवमुटके तसेच पुरणांचे पाच दिवे करून शुद्ध तुपांनी तुपांच्या वातींनी प्रज्वलित करून देवाला औक्षण करावे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपाषष्ठी देवघरातील सर्व देवतांच्या मूर्तींची पंचामृताने अभिषेक घालून पूजा करावी. चाफ्यांची फुले देवाला अर्पण करावी. घटावर फुलांची माळ लावावी. दिवटी प्रज्वलित करून देवांना ओवाळावी. पूर्णावरणाचा नैवेद्य आणि त्यासोबत भरीत रोडग्याचा नैवेद्य देवाला दाखवावा. घोडा, कुत्रा आणि गाय यांना घास द्यावा. घटस्थापना करून आप्तेष्टांना सोबत घेऊन तळी भंडार करावा. उपस्थितांना भंडार लावून पान सुपारी आणि खोबरे द्यावे. ही झाली नागदिवे आणि कुलाचार कसा असावा याबाबतची माहिती. आता मी तुम्हाला तळी भंडार कसा करायचा तो आणि तळी भंडाराचं काय महत्त्व आहे हे समजून सांगणार आहे. तर ते पेज नंबर टू थर्टी फायवरती आहे. मी पेज ओपन करून दाखवते तुम्हाला. तळी भंडार विधी म्हणजे काय? हा काही एक जयघोष आहे जो तुम्ही तळी भंडार भरत असताना म्हणायचा आहे. तो मी पूर्ण वाचून दाखवणार आहे. अगडम नगारा सोन्याची जेजुरी, निळा घोडा पाव में तोडा, मस्तकी तुरा बेंबी हिरा, अंगावर शाल सदाही लाल, म्हाळसा सुंदरी आरती करी, देव ओवाळी नानापरी, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, अडकल ते भडकेल अड भडकल के भंडार, बोल बोल हजारी वाघ्या मुरली, खंडोबा भगत सलाम सलाम, हर हर महादेव, चिंतामणी मोर्या, आनंदीचा उदो उदो, भैरोबाचा चांगभलं, सदानंदाचा येळकोट कडेपटार महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार. तळी भंडार करताना हा जयघोष तुम्हाला करायचा आहे जो मी आत्ता वाचून दाखवला आहे. आता तळी भंडार का करायचा, सर्वप्रथम तळी भंडार कुणी केला व कशासाठी केला याचं महत्त्व या पेजवरती आहे, ते मी वाचून दाखवते. श्री मार्तंड भैरव आणि मणिमल्लासूर यांच्यामध्ये घोरघोर युद्ध झाले. या युद्धाच्या सुरुवातीस सप्तऋषींनी देवसेना विजय होण्यासाठी एक प्रतिष्ठान मांडले. जसा जसा देवसेनेचा विजय होऊ लागला तसे तसे प्रत्येक वेळेस त्या प्रतिष्ठानावर विजयमाळ चढवली जाऊ लागली. तोच विधी आज षडरात्र उत्सवामध्ये केला जातो. पुढे श्री मार्तंड भैरव विजय झाल्यानंतर प्रतिष्ठान विसर्जित करण्यात मी पेज टर्न करते आहे आले. मात्र त्यावेळी श्रीदेव मार्तंड भैरवांचा जो जयघोष केला गेला त्यालाच तळी भंडार म्हणून ओळखले जाते. तळी भंडार करताना काय करायचं ते वाचते. तळी भंडार करताना ताम्हणामध्ये विड्याची पानं घ्यायची, सुपारी, खोबऱ्याच्या वाटा, पैसे, भंडार इत्यादी साहित्य घेतले जाते. त्यानंतर पाच, सात किंवा अकरा अशा संख्येमध्ये घरामधील मंडळी जमतात आणि ताम्हणं वर उचलून श्री खंडोबा देवाचा जयघोष केला जातो. त्यानंतर पान, सुपारी, खोबरे व दक्षिणा सर्वांना दिली जाते. त्यावेळी पुन्हा एकदा ताम्हणं उचलून जयघोष केला जातो. त्यानंतर दिवटी प्रज्वलित करून श्री खंडोबा देवाला ओवाळले जाते. या संपूर्ण विधीला तळी भंडार असे म्हणतात. तळी भंडार दर रविवारी चंपाषष्ठी तसेच दसरा, सोमवती अमावस्या या दिवशी केला जातो. हा विधी काही भाविक जेजुरीस येऊन करतात, परंतु ज्यांना जेजुरीस येणे शक्य नसेल त्यांनी हा विधी आपल्या घरी केला तरी देखील चालू शकतो. हे झालं तळी भंडाराचं महत्त्व. आता मी तुम्हाला या दिवशी भरीत, रोडगा किंवा कांद्याची पात हे का देवाला नैवेद्य म्हणून दिले जाते याचं महत्त्व समजून सांगणार आहे. अगदी छोटासा एक पॅरा आहे, तो मी तुम्हाला वाचून दाखवते. पेज नंबर आहे वन सेवन्टी वन, अध्याय ट्वेंटी नाईन, ऋषींच्या दहा प्रश्नांची उत्तरे. याच्यामध्ये हा सेकंड पॅरा आहे. देवाला आपण चंपाषष्ठीच्या दिवशी कांदा, वांग्याचं भरीत आणि रोडका का अर्पण करायचा किंवा त्याचा नैवेद्य का दाखवायचा याचं महत्त्व आहे. जरी कांदा वांग्याचं भरीत व रोडगा जरी शास्त्रांमध्ये निषेध केलेला असला तरी वरील तिन्ही पदार्थ देवाला मान्य असल्यामुळे मार्तंडांच्या भक्तांनी त्यांचा नैवेद्य दाखवून प्रसाद ग्रहण केल्यास त्यांना दोष लागत नाही. तारकासुराच्या वधापूर्वी शिवपार्वतीचा एकांत व्हावा यासाठी जेव्हा मदनाने शिवाची समाधी भंग केली होती तेव्हा शिवाने त्याला जाळला होता. नंतर मदन नसल्यामुळे प्रजोक्ती होईना व सृष्टीचे चक्र थांबून राहिले. मग पार्वतीने विनंती केली तेव्हा शिवकृपेने पुन्हा मदन कांद्याच्या रूपात उत्पन्न झाला. तो शिवाने आवडीनं खाल्ला म्हणून तो नैवेद्यात मान्य झाला. मी पेज टर्न करत आहे. पुढे एका गरीब ब्राह्मणाने द्रव्याच्या अभावामुळे वांगे भाजून त्याचे कांदा घालून व तिखट मीठ घालून भरीत केले आणि कणकेचे तूप घालून रोडगे बनवले व तो नैवेद्य शिवाला दाखवला. त्याची भक्ती जाणून शिवाने तो आवडीनं खाल्ला. म्हणून हे तिन्ही पदार्थ मार्तंडांच्या पूजेत पवित्र आहेत. तेव्हा याविषयी मुळीच शंका ठेवू नका. आता आपण जाणून घेतलेला आहे सब चंपाषष्ठीबद्दल माहिती. नागदिवे, तळी भंडार आणि भरीत, कांदा, रोडगा यांचं काय महत्त्व आहे चंपाषष्ठीच्या दिवशी हे मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे. तर आता यापुढे मी तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये ही विधी कधी आहे, ती कधीपासून सुरू होणार आहे, षडरात्र उत्सव कधीपासून सुरू होत आहे ते दाखवते. माझ्याकडे श्री महालक्ष्मी कॅलेंडर आहे, कार्तिक मार्गशीर्ष नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर तुम्ही पाहू शकता वीस तारखेला अमावस्या झाल्यानंतर एकवीस तारखेला मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस असतो, ज्याच्या खाली एक्झॅक्टली लिहिलं आहे की देव दीपावली, जे आत्ता आपण मार्तंड विजय कथासारमध्ये वाचलं, देव दीपावली मार्तंड भैरव षडरात्र उत्सव आरंभ. म्हणजे इथे तुम्ही घट बसवणार आहात. हा नवरात्र एक सहा दिवसांचा असतो, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. मार्गशीर्षच्या चोवीस तारखेला अजून एक शुभ दिवस आहे, तो म्हणजे विनायक चतुर्थी. पंचवीस तारखेला नागपूजन आणि नागदिवे असे लिहिलेलं आहे. म्हणजे या दिवशी तुम्ही बाजरीचे नागदिवे, कणके कणकेचे दिवे केले जाणार आहेत आणि या दिवशी तुम्ही औक्षण करणार. सव्वीस तारखेला म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी किंवा स्कंदषष्ठीच्या दिवशी तुम्ही घट उठवणार आहात. तर असा हा सहा दिवसांचा मार्तंड भैरवाचा नवरात्रीचे सहा दिवस असतात. आता मी तुम्हाला काही मार्तंड विजय कथासार या पुस्तकांमधील श्री खंडोबा महाराजांचे मूळ चित्र दाखवते आहे. बघा किती सुंदर. हेच आहेत आपल्या मल्हारी देवाचे खरे आणि पवित्र रूप. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. येळकोट येळकोट जय मल्हार.